नमस्कार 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे जे उरलेले काही प्रश्न होते लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते सगळे मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहेत. जसं की काही लोक म्हणतात की ई KYC नाही केली तर काय होईल, किंवा आपले वडील नाहीये, आई नाहीये, वडील नाहीये किंवा हजबंड नाहीये, हे जर काही प्रॉब्लेम येत असेल, हजबंड आणि वडील नाहीये, त्याच्याविषयी ऑलरेडी मी एका व्हिडिओ सांगितले आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. पण तरीही तुम्हाला समजत नसेल तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगेलच तसं. आणि मेन म्हणजे तुम्ही ई KYC नाही केली तर काय त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात किंवा काय होऊ शकतं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून माहीत पडणार आहे. म्हणून सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळणार आहे. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्या लोकांचा एक प्रश्न होता की आम्ही ई KYC नाही केली तर काय होणार आहे. आता ई KYC करण्यासाठी हा महिना पूर्णभर दिलेला आहे, म्हणजे ऑक्टोबर दिलेला आहे आणि अठरा नोव्हेंबर पर्यंतची डेट दिलेली आहे ई KYC करण्यासाठी. ई KYC करण्यासाठी अजून डेट वाढून देतील पुढे, परंतु तुम्हाला आता KYC करणे कंपल्सरी झालेले आहे. काय झालेले आहे की सरकारनं जेव्हा Ladki Bahin Yojna ही योजना जेव्हा लागू केली होती त्यावेळी स्पष्ट सांगितलं होतं की एका कुटुंबामधील एक अविवाहित स्त्री आणि एक विवाहित स्त्री या योजनेचा फायदा घेऊ शकते. जसं की आई असेल तर मुलगी सुद्धा याचा फायदा घेऊ शकते किंवा सून देखील घेऊ शकते. परंतु आता काय झालेलं आहे की ह्या योजनेमध्ये सगळ्या सरसकट जेवढ्या लेडीज होत्या सगळ्यांना अर्ज भरलेला आहे आणि सगळ्यांना पैसे चालू झालेले, कारण की तेव्हा कुठं क्रॉस व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं. त्यावेळेस तुमचा I T R भरत असाल तरी देखील तुम्हाला पैसे येत होते, तुमच्याकडे चार चाकी गाडी असेल तरी देखील तुम्हाला पैसे येत असे होते, आणि तुम्हाला जे तुमचं जे उत्पन्न आहे ते दहा लाख किंवा बारा लाख जे काय असेल त्याच्या पुढे असेल तरी देखील तुम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला येत होते. आता काही लोकांना हे पैसे नाही आलेले आहेत, काही लोक अजून देखील परेशान आहे की आम्हाला एकही हप्ता आलेला नाहीये, त्यांचा विषय आपण साईडला ठेवूया. परंतु सरकार ह्या सगळ्या प्रॉब्लेममुळे खूप म्हणजे टेन्शनमध्ये येत होतं की बाबा एवढे सगळे पैसे जात आहे, परंतु एकाच कुटुंबामधले तीन तीन चार चार लेडीज ह्या योजनेचा फायदा घेत आहे, तर हे सगळं चुकीचं आहे. त्यामुळे लागू केलेले आहे ई KYC. ई KYC मुळे काय होणार आहे, आता तुमचा नवरा असो किंवा वडील असो, हे दोघांपैकी एका जणांचा जर कधी त्यांना तिथं आधार कार्डचा नंबर घेतला तर आधार कार्डवरून तुमचा I T R भरताय की नाही, तुमचं टर्न ओव्हर किती आहे, तुमचं बँक अकाउंटमध्ये बॅलन्स किती आहे, हे सगळं आता आधार कार्डवर झालेलं आहे, ते तुम्हालाही माहिती आहे आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे. जर कधी ते आधार कार्ड लिंक केलं तर मग नवरा बायको जर आधार कार्ड लिंक झालं तर ते जर कधी तुम्ही I T R भरत असाल किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्ही तिथं अपात्र होऊ शकता. त्यामुळं आता ही ई KYC बंधनकारक केलेली, यामुळे खूप साऱ्या लेडीज ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत आणि अपात्र झाल्यानंतर उरलेल्या ज्या लेडीज आहेत, कसं असतं ना, कुठलीही गव्हर्नमेंट असू द्या, कुठलीही योजना लागू लागू केल्यानंतर ती डायरेक्टली बंद करता येत नाहीये, तिला काहीतरी करून ते मोजक्याच लोकांना त्या योजनेचा फायदा झाला पाहिजे, असंच त्या योजनेचा फायदा असतो, म्हणजे विचार असतो की असाच की एवढ्याच लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, कारण की तेवढे लोकच असतात, परंतु सरसकट लोक या योजनेचा फायदा घेत असतात. त्यामुळं आता ही चाळणी लावलेली आहे ई KYC ची. आता ई KYC करते वेळी खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत, जसं की साईट चालत नाहीये, ओ टी पी येत नाहीये, ओ टी पी पकडला तर पुढच्या स्टेपला जात नाहीये, होय सिलेक्ट करायचं नाही सिलेक्ट करायचं, सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे कसं करायचं काय करायचं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, त्या आय बटनाला पण व्हिडिओ लावून देतो, तर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर हा सगळा प्रॉब्लेम ई KYC केल्यानंतर सॉल्व्ह होणार आहे. ई KYC जर नाही कराल तर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते पूर्ण बंद होऊन जाणार आहे, तुम्हाला त्याचे पुढचे पैसे मिळणार नाही. कारण की ई KYC मुळे पुढे जे आहेत, जर कधी तो म्हणजे काय असतं ना की सरकारचा एकच उद्देश आहे की ह्या योजनेमधून जे अपात्र लेडीज आहेत त्यांना कुठलाही फायदा नाही झाला पाहिजे किंवा त्या वगळून टाकल्या पाहिजे. कारण की एवढं सगळं बजेट देणं ते पण शक्य नाही आहे. ह्या आता नॉर्मली ज्या जनतेमध्ये गोष्टी चालतात ना त्या मी तुम्हाला सांगतोय. एक तर सरकार डायरेक्ट योजना बंद नाही करू शकत, किंवा मग तुम्हाला जे आहेत की सरसकट एवढं सगळं दिलं तर मग बाकी सगळ्या याच्यामध्ये बॅलन्स राहत नाही, जसं की लाडकी बहीण योजनेला एवढे सगळे पैसे जात आहे, त्यामुळे ही ई KYC लावलेली आहे आणि ई KYC करणं बंधनकारक आहे. आता वेबसाईटवर तुम्ही कधी कोणत्या वेळेला अर्ज करायला पाहिजे ते देखील सांगतो. तर रात्री दोन तीन वाजता हा अर्ज, ही साईट चांगली चालते. परंतु आता काय झालंय की माझ्यासारखे खूप सारे जण असे व्हिडिओ बनवतात की तुम्ही रात्रीच्या दोन तीन वाजता व्हिडिओ म्हणजे वेबसाईटवर जाऊन अर्ज भरा, तर सगळेजण रात्रीच रश करताय साईटवर. तर रात्री पण खूप रश होतोय, दिवसा पण रश होतोय, तर टेन्शन नका घेऊ. ही जी प्रोसेस आहे ती होत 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 कमी कमी होत जाणार आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये ही साईट देखील चांगली चालणार आहे. कारण की आता सगळेच लोक ई KYC करण्यामध्ये तिथं रश करताय. जसे KYC पूर्ण होत जाईल तसं तसं तुमचं पण होऊन जाईल. टेन्शन नका घेऊ, आज एक महिना आहे, एक महिन्यानंतर देखील तुम्ही ई KYC करू शकता. आता राहिला प्रश्न होय किंवा नाही हे सिलेक्ट कसं करायचं, तसं मी तुम्हाला त्या व्हिडिओ सांगितलेलं आहे. पहिला जो प्रश्न होता की म्हणजे एक जनरल सांगतो मी, पूर्ण प्रश्न वाचून दाखवत नाही. दोन प्रश्न होते, वरती तुम्हाला कास्ट सिलेक्ट करायची होती. दोन प्रश्नापैकी एक होता की तुमच्या घरातील म्हणजे तुमचे वडील किंवा पती हे जे आहे ते सरकारी योजनेचा लाभ घेताय का किंवा सरकारी योजनेमधून सेवानिवृत्त वगैरे झाले का, असं काहीतरी होतं. तर तिथे तुम्हाला नाही सिलेक्ट करायचं आहे. आणि दुसरं जे पर्याय होता तिथं होतं की तुमच्या घरातील एक अविवाहित आणि एक अविवाहित स्त्री या योजनेचा फायदा घ्यायचा, तर होय करायचे. पहिल्याला नाही करायचं, दुसऱ्याला होय करायचं. जर कधी तुम्ही ह्या योजनेत परफेक्ट बसत असाल तर तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे आणि खाली टिक मार्क करून तुम्हाला सबमिट करायचंय. जर कधी तुम्ही पहिल्याला होय केलं आणि दुसऱ्याला नाही केलं तर तुम्ही त्या योजनेसाठी अपात्र असाल आणि तुम्हाला पुढचे पैसे जे आहे ते येणार नाही. आता क्लिअर झाला असेल तुम्हाला, पहिला प्रश्न जो आहे तिथं तुम्हाला नाही करायचा आहे, दुसरा प्रश्न जो आहे तिथं तुम्हाला होय करायचा आहे, तेव्हा त्या योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात असं ठरवलं जाईल. परंतु ते केव्हा, जेव्हा तुम्ही खरी इन्फॉर्मेशन देणार. जर की तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन देणार तर सरकार जी कारवाई करेल, जर कधी खोटी ठरली तर, तर ते अजून काही डिक्लेअर झालं नाही की कुठली कारवाई करणार आहे, काय करणार आहे. ती जर कधी डिक्लेअर झालं काय कारवाई करणार आहे तर त्या शिक्षेस तुम्ही पात्र राहसाल. आता ते शिक्षा पण तुम्हाला सांगतोय, एक जनरल मी माझ्या मनाने सांगतोय की आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेत जेवढे पैसे मिळालेले आहेत ते देखील तुम्हाला परत द्यावे लागू लागू शकतात जर की तुम्ही खोटी इन्फॉर्मेशन दिली तर. त्यामुळे होईपर्यंत तुम्ही बरोबर इन्फॉर्मेशन जी आहे तीच भरा. आता आमच्या घरामध्ये जे आहेत, माझी आई जी आहे ती ह्या योजनेमध्ये फायदा घेत होती, परंतु आता आम्ही तिथे ई KYC अजून केली नाही आहे आणि मला कराय करणार पण नाही आहे, कारण की आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली, परंतु ती माझ्या नावावर आहे. तर आईचं म्हणणं आहे की ई KYC करा आणि आमच्या घरामध्ये माझी आईच या योजनेचा एकटा एकटी जी आहे ते फायदा घेते. माझी बायको पण घेत नाहीये किंवा माझ्या भावाची बायको पण घेत नाहीये, त्यामुळं आई या योजनेसाठी पात्र असणार आहे, कारण की माझ्या वडील I T R भरत नाहीये किंवा माझ्या वडिलांकडे गाडी पण त्यांच्या नावावर नाहीये, त्यांचा काहीही रेकॉर्ड नाहीये, त्यामुळे ह्या योजनेचा फायदा माझी आई घेऊ शकते. आता हे उदाहरण कशासाठी दिलं, तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने समजून जाईल, त्यामुळे हे उदाहरण दिलेले आहे. पहिल्या स्टेपला तुमचा ओ टी पी टाका, तुमचा आधार क्रमांक टाकायचा, कॅपेचा टाकायचा, तुमचा मोबाईलवर येणारा ओ टी पी टाकायचा आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुमचा पती किंवा तुमचा नवरा त्याचं आधार कार्ड टाकायचं आहे, ओ टी पी टाकायचं आहे, सबमिट करायचं आहे. नेक्स्ट स्टेपला त्यांचं नाव येणार आहे. सिंपल तीनच स्टेप आहे. नाव येणार आहे, तिथे तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. पहिल्या याला नाही करायचं आहे, दुसऱ्या याला होय करायचं आहे, टिक मार्क करून डन करायचं आहे. तुमची KYC पूर्ण होणार आहे. सिंपल आहे, तीनच स्टेप आहे, जास्त घिसघिस नाही, काही नाही आहे. त्यामुळे परत एक व्हिडिओ या योजनेविषयी मी याच्यामुळे बनवलाय की बरेचसे जण लास्ट व्हिडिओमध्ये पण कन्फ्यूज झाले होते की दादा काय सिलेक्ट करायचं समजतच नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्या व्यतिरिक्त तुमचे कुठले प्रॉब्लेम असेल ते देखील मला कमेंटमध्ये सांगत चला. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही सबस्क्राईब कराल तर येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्या जवळ येणार आहे. बाकी तुमचे काही सजेशन असतील किंवा माझ्याविषयी काही तक्रारी असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर चला भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.